अंबाजोगाई अग्निशमन दलातील अत्याधुनिक वाहनांचे आमदार नमिता मुंदडा यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. आज मोठ्या उत्साहामध्ये रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता लोकार्पण करण्यात आले. यावेळी अग्निशमन दलातील अधिकारी, कर्मचारी तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. अंबाजोगाई नगर परिषदेची अग्निशामक यंत्रणा अधिक वेगवान करण्यासाठी अंबाजोगाई नगर परिषदेने आपल्या दलामध्ये दोन नव्याने फर्स्ट रिस्पॉन्डर बुलेट दाखल केले आहेत. या वाहनाचे लोकार्पण केज मतदारसंघाचे आमदार नमिता मुंदडा यांच्या हस्ते करण्यात आले. या फर्स्ट रिस्पॉन्डर बुलेटमुळे आगीवर जलद आणि परिणामकारक नियंत्रण मिळवणे सुलभ होणार आहे. त्यामुळे अग्निशमन दलात अत्याधुनिक वाहने मिळाल्याने त्यांच्याकडून देखील समाधान व्यक्त केलं जात आहे. अशा प्रकारे केज मतदारसंघाच्या आमदार नमिता मुंदडा यांनी या अत्याधुनिक वाहनांचे लोकार्पण करत सर्वांशी संवाद साधला.